उन्हाळ्याच्या सुट्टीत अतिवर्ग घेण्याच्या नावाखाली अल्पवयीन मुलीचे लैंगिक शोषण केल्याच्या तक्रारीवरून मंगळवार तारीख 1 रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास कोपरना तालुक्यातील शिक्षकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमोल लोडे असे त्या शिक्षकाचे नाव आहे. हा शिक्षक कोपरना शहर युवक काँग्रेसचा अध्यक्ष असल्याची माहितीही समोर येत आहे. अमोल लोडे हा कोपरना येथील एका खाजगी शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत आहे. उन्हाळ्यात तो अतिरिक्त वर्ग घेण्याच्या कारणाने विद्यार्थ्यांना शाळेत बोलवत होता. यातच त्याने एक अल्पवयीन मुलीचे लैंगिक शोषण केले. मात्र भीतीपोटी त्या मुलीने ही बाब कुणाला सांगितली नाही. दरम्यान मंगळवारी तिच्या कुटुंबियांना याबाबतची माहिती मिळाली. त्यांनी कोपरना शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली. पीडितेच्या तक्रारीवरून आरोपी अमोल लोडे याच्या विरोधात कलम 376 पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला असल्याची माहिती ठाणेदार दारासिंग राजपूत यांनी दिली आहे. अशातच आणखी असे प्रकार संबंधित शिक्षकाने केले असल्याची माहिती तपासात उघडकीस होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर लैंगिक अत्याचार केल्यानंतर सदरील शिक्षक लोडे यांनी पीडित विद्यार्थिनीला ही बाब कुणालाही सांगितली तर तुझ्या आईवडिलांना जीवाशी ठार मारण्याची धमकी दिली. त्यामुळे पीडितेने घाबरून ही बाब कुणालाही सांगितली नाही. 2 दिवसांपूर्वी कुटुंबियांना याबाबत माहिती मिळाली. त्यांनी पीडितेला विचारले असता तिथे आपबीती कथन केली. यानंतर त्यांनी पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली होती.